काल माझ्या घरी हळदी कुंकू होतं आणि हळदी कुंकवासाठी ही रेसिपी बनवली होती. बायकांना प्रचंड ही रेसिपी आवडली, कारण आपण दरवेळेस हळदी कुंकू म्हणलं किंवा छोटी मोठी पार्टी असली की कचोरी किंवा समोसेच बनवतो, पण ही थोडी वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवली होती. खूप भारी झाली होती आणि एकदम सोपी पद्धत आहे, करायलासुद्धा झटपट रेसिपी आहे, जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. आणि हो, तांदळाचं पीठ न वापरता दिवसभर कुरकुरीत राहण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ आपण वापरला आहे आणि स्पेशल मसालासुद्धा याचा करणार आहोत. आणि याला खाण्यासाठी कोणत्याही चटणीची किंवा सॉसची सुद्धा गरज नाही, इतके चमचमीत झणझणीत झाले होते. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 3 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदे आपल्याला एकदम पातळ असे उभे कापून घ्यायचे आहेत आणि 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला छान अशा पातळ कापून घ्यायच्या आहेत. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर हिरवी मिरची कापून झालेली आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला देठासहित घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा एकदम बारीक अशी कापून घ्यायची आहे. कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची कापून झालेली आहे. तर आता एका बाउलमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये 1 वाटी भरून बेसन घेतलं आहे. बेसन पहिल्यांदा मी चाळून घेतलं आहे आणि चाळूनच वापरायचं आहे. तर वाटीची साईज बघू शकता, तर वाटी भरून असं बेसन घेतलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला उभे पातळ कापून घेतलेले कांदे टाकायचे आहेत आणि हिरवी मिरची बारीक कापलेली टाकायची आहे. कोथिंबीर आपल्याला नंतर टाकायचं आहे, फक्त कांदे आणि हिरवी मिरची टाकून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असं कांदे असे मोकळे करून घ्यायचे आहेत. एकदम दाबून दाबून आपल्याला हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांद्याचे लच्छेसुद्धा छान निघाले पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे एकदम सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे याच्यामध्ये टाकण्यासाठी. खलबत्त्यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या, अर्धा चमचा धने, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं हे एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये वाटून घेतल्यावर फ्लेवर छान येतो. हे मसाला स्किप नका करू, या मसाल्यामुळे खूप छान टेस्टी अशी आपली रेसिपी बनवून तयार होते आणि खूप मस्त याचा वास येत आहे. तर वाटून झालेला आहे. तर आता त्याच बेसन पिठामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे आणि आपण जे वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे. आता पुन्हा एकदा छान हे व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यावर याच्यामध्येच थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये कोणत्या भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही भाज्यासुद्धा टाकू शकता, किंवा तुम्हाला जर गाजर टाकायचं असेल किंवा शिमला मिरची टाकायची असेल तर उभी पातळ असे गाजर शिमला मिरची तुम्ही टाकून घेऊ शकता आणि ही रेसिपी बनवू शकता. तर बघू शकता आता थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे आणि असं बॅटर आपण बनवलेलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. तर बघू शकता याच पद्धतीने तुम्हालासुद्धा बनवायचं आहे.
तर आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर 5 मिनटासाठी झाकून साईडला ठेवून देऊयात. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. तर इथं मी 6 ब्रेड स्लाइस घेतले आहेत. तर ब्रेड एकदम फ्रेश होत्या म्हणून मी इथं काटासहित ब्रेड वापरणार आहे. जर आपण कोणतेही ब्रेडचे पदार्थ बनवतो ना किंवा तळवतो ना तर ते खूपच तेलकट होतात आणि खूपच ऑइली होतात, मग ती खायची इच्छासुद्धा होत नाही. बिना स्टफिंगवाले ब्रेड पकोडे आज आपण करणार आहोत आणि असे ब्रेड पकोडे जर तुम्ही केलेत ना तर तेलकटसुद्धा होत नाहीत आणि खायला खूप भारी लागतात बरं आणि बराच वेळ कुरकुरीत राहतात. तर हे ब्रेड आपण व्यवस्थित असे कापून घेतलेले आहेत. तर बघू शकता एका ब्रेडचे 2 भाग केलेले आहेत आणि बराच वेळ कुरकुरीत राहण्यासाठी आपण याच्यामध्ये फक्त चिमूटभरच सोडा टाकायचा आहे. तांदळाचं पीठ न टाकता सुद्धा छान सोडा जर चिमूटभर टाकला ना मस्त असे हे कुरकुरीत रेसिपी होते. लगेचच आपल्याला 10 ते 12 सेकंदासाठी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे. तर आता एक एक करून आपल्याला हे ब्रेड घ्यायची आहे आणि त्याला असं थोडं थोडं बॅटर हे लावायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर चमच्याने व्यवस्थित लागत नव्हतं म्हणून हातानेच लावून घ्यायचं आपल्याला. तर दोन्ही साईडनी खालून आणि वरून असं दोन्ही साईडनी आपल्याला लावून घ्यायचं आहे. जास्त ही जाड थर नका देऊ बेसनचा, एकदम पातळ असा आपल्याला थर द्यायचा आहे. तर बघू शकता दोन्ही साईडने सगळीकडून लावून झालेलं आहे आणि काठाने सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित असं बेसनचं बॅटर लावून घ्यायचं आहे. तर एक लक्षात ठेवा, इथं खायचा सोडा फक्त चिमूटभरच वापरायचा आहे. खायचा सोड्याचं प्रमाण जास्त झालं ना तर हे ब्रेड पकोडे खूप जास्त तेलकट होतात आणि खूप जास्त तेल शोषून घेतात, म्हणून फक्त चिमूटभरच वापरायचा आहे खायचा सोडा. तर तेल छान मीडियम गॅसवर गरम करून घेतलं आहे. एक एक करून आपल्याला ब्रेड पकोडे या तेलामध्ये हलक्या हाताने सोडायचे आहेत आणि पहिली एक साईड छान तळून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला हे ब्रेड पकोडे पलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त असे क्रिस्पी होतात आणि खायला खरंच खूप भारी लागतात. आता हे दोन्ही साईड छान तळून झाले की तेल पूर्ण असं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि एका झाऱ्यावर असे ब्रेड पकोडे काढून घ्यायचे. सगळे याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. चमचमीत ब्रेड पकोडे तयार आहेत.